भरलं वांग, तेल चटणी आणि कांदा आणि भाकरी.
घाम गळोस्तो रानात काम करून नदीकडेला वावरात झाडाखाली बसून त्या चटणी, कांदा आणि भाकरी खायला लय चवीला लागतंय. राम राम मंडळी, हे मळीकडला 1 एकर रान आहे. मळी म्हणजे ही झाडं दिसतात का नाही, या झाडाकडेलाच नदी आहे. त्या रानाला आम्ही मळीकडची रानं म्हणतोय. त्या रानात ऊसाची लावण होती, मग त्या लावणीला वाटकरी घातला होता. मग आता ती लावण तुटून गेल्यावर आमच्या घरातली म्हणलाली आपण घरातच करूया. मग आता घरच्यांनीच करायला ठरवले बघा. आता हे रान हलवायचं म्हणून आम्ही दोघं बाहेरली तिघं घेऊन कुठं कुठं तणकाट आहे ती तणकाट बी आणि रान बी हलवून घ्यायला बघा. मग आता ही पुढं भांगलाले आत संग बाहेर काढायचं म्हणून मी आता ही कवळं बाहेर घालावलोय बघा. आता ते वैरणीचं भरून काढायचं बाहेर झालं या. मी आता पातीला बसून जरा भांगालतो की हे बघितलं का, उसाई रानात असा खांडकुळीचा जर एखादा येल चुकला तर त्याच्या आईला त्याला फुटवायला हो आणि उसाला लागवड असत्या आणि तू येल का नाही खळखळ रान धरतोय बघा. आणि सगळीकडे त्याचं बी पडून आता याल की झाल्यात बघितलं काही. आणि हे काय सगळ्या रानभर नसतंय, काही येल चुकलेला असेल का नाही तिथं त्याला बी येतंय आणि तेच खळखळ भरतून का नाही असं मारतंय बघा हे. मग आता हे काढल्याशिवाय बी चालत नाही, नाहीतर मग उसाला वर येऊन देत नाही आली. ही उसाला लागवड टाकल का नाही तसं ह्या येलासनी लई नॅट हो. उसाच्या आधी ही यालच किती पसरत्यात बघितला काही. तो बी गड्ड्याचे एखादं चुकतंय काढताना, मग ती चुकल्यालाच मारतंय हे असं. म्हणून हे गड्डा बिड्डा सगळं बघून येल उपरून घ्यायला पाहिजे पाकाशी. आणि संग संग रानाची उकटणी बी होत्या.
इकडचे रानं कशी काळी भवर काजळाच्या वडीसारखी आहे का बघितलं का नाही?
माळाकडल्या रानापेक्षा ही मळीकडली रानं कुठलं बी जरी पीक केलं तर ती पिकायला ऐकत नाहीत बघा ही.
शेजाऱ्याने इथं रात पाळीला उसाला पाणी लावलं होतं व. मग ते पाणी त्यांचं फुटून आलं. ही चार वाकुरी पाणी पेल्यात नको भांगलाय घात कुठं याच्यात. सकाळी ऊन होतंय म्हणून घरात जरा लवकर चालतो चहा पिऊन. मग येताना जरा आंबील घेऊन आले. मग आता त्याच्यात जरा आंबील देतो की. ते घरात नेताना लवकर आंबील जरा गरम होती म्हणून आता जरा गरम आंबली ताक घातलं का नाही आंबील जरा फुटाय बघत्या. मग गार झाल्यावर ताक घालायचं. आता ह्याच्यात तर ताक घालतो की. आता हे ताक आंबलीत होतो ते चमच्यान जरा हलवून घेतो की आंबील. ठीक आहे म्हणा. त्या काय वया उन्हात पी वाटते म्हणताना म्हटलं जरा आंबील न्यावावी गार ताक घालून.
हे आंबील आणलीस ते चांगलं झालं बघ. काय राजका आंबील दे यात.
ठीक आहे.
बस बस म्हणा तुला किती पाहिजे काय घे की. आता ह्यो एक आवड भांगराय झालाय. आता ह्याची काय सांगितलं, आपल्या आपल्या पाठीमागं जी तणकाटाच्या मूर्ती निघत्यात ही आता बाहेर काढून घेऊया. मग आता ही बाहेर काढून आणि कवळी लूस वैरण आहे त्यानं शर्ट बी आणि जनावर बी लई चांगली खात्यात तुझे. आणि मग ही उन्हात वाळलं की मग काय खायला बघत नाहीत. आता ही बाहेर काढून टाकल्या ढीग ढीग करून. मग आता घराकडे जाताना गटरी बांधून आता वैरण घराकडे घेऊन जाणार आहे बघा ही. आता ऊन लई लागतंय म्हणून सकाळी आम्ही सगळीजण सकाळी 7ला रानात आलतो बघा. मग आता एक आवड भांगलाय झालाय. मग ही जरा मागणं आली, मग जरा न्याहारी बी करून आलो होतो. मग जरा जेवण बी घेऊन आल्या. मग ती आता गडी माणसाची बी जीवन जाव्या म्हणताना नाही म्हणली. मग ती गेली आता. मग हिला म्हटलं आपण दोघंजण आता जेवूनच जाऊया इथनं.
जरा तेल चटणी बी आणली हो. भरलं वांग, तेल चटणी आणि कांदा आणि भाकरी. ठीक आहे.
घाम गळोस तो रानात काम करून नदीकडेला वावरात झाडाखाली बसून त्या चटणी, कांदा आणि भाकरी खायला लय चवीला लागतंय. मग या तुम्ही बी आता आमच्याबरोबर झाडाखाली बसून जेवायला.
तेल चटणी कांदा काय चव भाकरी चांगलं लागते हो.
रानात झाडाखाली काय चवीला लागायला नाही म्हणतीस, आणि काम केले की नाही आपण रानात आता आल्यापासून?
हा हं.
रानात असं कुठे बसून जर तुम्ही जेवला तर त्या चटणी असू दे नाही तर तुमची खरडा भाकरी असू दे, त्याला काय चव लागते म्हणता.
आज जरा ऊन कमीच आहे हो, कारण आबाळ आले त्यानं लयच गरम व्हायला लागले हो.
अगं ह्या गरमच्या मानानं एखादा पाऊस पडायला पाहिजे ग.
आता बघा की आबाळ झाले, आता केव्हा पाऊस पडतोय कोणाला.
हा.